नमस्कार. आजचा पहिला प्रकार. इथे मी वांगी धुवून पुसून घेतलेत. वांग्याचा जो वरचा देठाकडचा भाग आहे तो थोडासा मी साईडने काढून त्याचं देठ आहे ते सुद्धा अर्ध मी काढून घेतले, देठं मोठी आहेत म्हणून. इथे सगळ्या वांग्याची मी अर्धी देठं अशी काढून घेणार आहे. वांगं आपल्याला मध्ये कट करून घ्यायचं आहे. मध्ये कट करताना एकदम जास्त कट करायचं नाही. खालून 1.5 ते 2 इंच मी असंच राहू दिलं. एकदम खालपर्यंत आपल्याला हे वांगं कट करायचं नाही. एका वांग्याचे मी 4 भाग असे करून घेतलेत. आतमध्ये कीड आहे की नाही हे पहिलं आपल्याला कट केल्यानंतर चेक करून घ्यायचं आहे. सगळी वांगी मी कट करून घेतले. वाटीमध्ये मीठ घेतलेलं आहे. आपल्याला वांग्याला आतमधून मीठ चोळून घ्यायचं आहे. चांगलं मी असं आतमध्ये मीठ चोळून घेतले. सगळ्या वांग्याला आपल्या असं बोटाने मीठ चोळून घ्यायचं आहे. ज्यांना वांग्याची भाजी नाही आवडत ना त्यांना जरी तुम्ही ही भाजी खायला दिलात तर अगदी चाटून पुसून भाजी खातील आणि पुन्हा पुन्हा करायला सांगतील, इतकी चवीला छान होते. मी 1 चमचा तेल गरम करून त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून जिरं छान फुललं की वांगी आपली आहे ती घालून परतून तेलामध्ये घेतली. आपल्याला ह्यावरती झाकण ठेवून गॅस एकदम कमीच ठेवून आपल्याला ही वांगी अर्धवट अशी शिजवून घ्यायची आहेत. मी गॅसवर एका साईडला वांगी ठेवली, दुसऱ्या साईडला आपण मसाला तयार करूया. 1 चमचा तेल घालून 2 कांदे पातळ लांब असे उभे चिरून घेतले, ते घालून घेतले. कांदे परतत असताना त्यामध्ये अर्धा इंच आलं, 7-8 लसणीच्या पाकळ्या घालून आपल्याला कांदा चांगला सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. आपल्याला भाजीसाठी वाटण तयार करून घ्यायचं आहे. कांदा छान परतून झालेला आहे. ह्यामध्ये आपल्याला खोबरं घालायचं आहे. मी 1 वाटी सुकं खोबरं घेतले. तुम्ही अर्ध सुकं खोबरं किंवा अर्ध ओलं असं सुद्धा घेऊ शकता किंवा तुम्ही संपूर्ण ओलं खोबरं सुद्धा घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. कांदा खोबरं भाजत असतानाच आपण वांगेसुद्धा चेक करायची आहेत कितपत ती शिजली. आपल्याला जास्त वांगे नाही शिजवायची तर अर्धवट शिजवायचे. झाकणावरती मी पाणी ठेवलं होतं. पाणी ठेवल्यामुळे वांगी जी आहेत ना ती खाली करपणार नाही. मी मध्येच सुद्धा एकदा झाकण काढून ही वांगी वर खाली करून घेतली होती. आपली वांगी अर्धवट अशी शिजली गेलेत, मऊ झालेत, हलकासा वांग्याला डागसुद्धा आलेले आहेत. इथे आता कांदा खोबरंसुद्धा आपलं भाजून झालंय. आपण हिरव्या वाटणातली खारी वांगी करत आहोत, त्यासाठी आपल्याला ह्यामध्ये मिरच्या घालायच्या आहेत. आपण ह्यामध्ये मसाल्याचा वापर अजिबात करणार नाही. इथे मी 4 मिरच्या मध्ये तोडून घातल्या आहेत. मिरच्या लांब होत्या त्यामुळे मी ह्या तोडूनच घातलेल्या आहेत. तुम्हाला मिरच्या कमी जास्त तिखट जेवढं आवडत असेल त्यानुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. थोडीशी कोथिंबीर घालून घेतली. कांदा खोबऱ्याच्या वाटणामध्येच मिरची आणि कोथिंबीर आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. मसाला थंड झाला की मिक्सरला थोडंसं पाणी घालून आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. इथे आता मिक्सरला वाटण तयार झालेलं आहे. आता आपल्याला शेवटी 2 चमचे एवढे भाजलेले शेंगदाणे घालून घ्यायचे. मिक्सर आपल्याला शेंगदाणे घातल्यावर एकदाच फिरवायचा आहे. शेंगदाण्याची पेस्ट करायची नाही. तुमच्याकडे जर शेंगदाण्याचा कूट असेल तो सुद्धा तुम्ही 1 चमचा किंवा 2 चमचे एवढा घालू शकता, पण मिक्सरला फिरवू नका. तुम्ही मसाला तयार केल्यावर नंतर तो कूट घातला तरीसुद्धा चालेल. 2 चमचे तेल गरम करून त्यामध्ये मी एक कांदा बारीक चिरून घेतला, तो घालून घेतला. छोटा अर्धा चमचा हिंग घालून कांदा परतून घेतला. कांदा परतत असतानाच त्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालून घेतली. कोथिंबीर नुसतीच वरून घालण्यापेक्षा फोडणीमध्ये घातली की भाजीला चव छान येते. इथे आता हलका सोनेरी रंगावरती कांदासुद्धा परतून झालाय. तयार केलेलं वाटण आपल्याला घालून तेल सुटेपर्यंत गॅस कमी ठेवूनच आपल्याला परतून घ्यायचं आहे. उन्हाळ्यामध्ये मसाल्याचं जेवायला खूप कंटाळा येतो, त्यावेळेस तुम्ही अशी हिरवा वाटणामधली एकदा खारी वांगी करून बघा. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून ते पाणीसुद्धा मी मसाल्यामध्ये घालून घेतले. तुम्हाला रस्सा कितपत दाटसर पाहिजे, सैल पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्या. 1 चमचा मीठ घातले, चवीनुसार मीठ घालून घ्या. 1 चमचा गरम मसाला घातलाय. गरम मसाला आपल्याला शेवटी घालायचा आहे, त्यामुळे ह्या भाजीला अजूनच छान चव येते. तेलावरती परतून घेतलेली वांगी आता आपल्याला घालून घ्यायची. वांगी घालून आपल्याला आता ह्यावरती झाकण ठेवून गॅस कमी ठेवूनच 5 ते 6 मिनिटं ही भाजी शिजवून घ्यायची.
4 ते 5 मिनिटांमध्येच गॅस कमी ठेवून मी भाजी शिजवून घेतली. तुम्ही बघाल तर आपली भाजी चांगली शिजली गेलेली आहे. वांगी जर चांगली शिजली तर भाजीला अजून छान चव येते.
वांगी छान मऊसूत अशी शिजली गेलेली आहे. इतपत मी हा सैल रस्सा ठेवलाय. गॅस बंद करून घेतला. आपली इथे खारे वांग्याची हिरव्या वाटणातली भाजी तयार झाली. पुसून घेतले. शिमला मिरची एकदम बारीक कट करायची नाही, तर मी अशा चौकोनी अशा फोडी करून घेतल्या. 1 चमचा तेल घालून आपल्याला ही मिरची छान अशी तेलावरती परतून घ्यायची आहे. रोज तीस तीस शिमला मिरचीची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा ह्या पद्धतीमध्ये शिमला मिरचीची भाजी करून बघा. तेलावरती हलके डाग येईपर्यंत मी ही भाजी परतून घेतली. त्याच तेलामध्ये अजून 1 चमचा तेल घालून मी अर्धा चमचा जिरं घातलं. जिरं छान फुललं की एक कांदा घालून हलका तांबूस रंगावरती हा परतून घ्यायचा आहे. कांदा परतत असतानाच मी त्यामध्ये 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घातली. आलं लसूणची पेस्ट घालून सुद्धा आपल्याला अर्धा मिनिटभर चांगली परतून घ्यायची. आलं लसूणच्या पेस्टचा कच्चेपणा गेला पाहिजे. मी आता एक मोठा टॅमॅटो बारीक चिरून घेतला, तो घालून घेतला. टॅमॅटो आपल्याला चांगला मऊ करून घ्यायचा आहे. अर्धा चमचा लाल तिखट घेतले. लाल तिखटसुद्धा आपल्याला फोडणीमध्येच मिक्स करून घ्यायचं आहे. टॅमॅटो मऊ होते तोपर्यंत आपण एक पेस्ट तयार करूया. त्यासाठी मी इथे 4 चमचे गोड दही घेतले. त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा बेसन घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ही पेस्ट अशी तयार केल्यामुळे भाजीला चव खूप छान येते. दहीसुद्धा फोडणीमध्ये फाटण्याची शक्यता राहत नाही. टॅमॅटो आपला छान मऊ झालेला आहे. आपण तयार केलेली पेस्ट आहे दह्याची, ती आता आपल्याला घालून घ्यायची.
दह्याची पेस्ट घालताना गॅस एकदम कमी ठेवूनच ही पेस्ट फोडणीमध्ये मिक्स करून घ्या. तुम्ही जर गॅस बंद करून मिक्स करून घेतली तरीसुद्धा चालेल. मी इथे गरम पाणी घालून घेतले. गरम पाणीच आपल्याला घालायचे, त्यामुळे भाजीला छान अशी तरी येते. पाणी घालून मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला रस्सा कितपत सैल पाहिजे, दाटसर पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्या. मी एक पेला एवढं पाणी घालून मिक्स करून घेतलं आहे. आपल्याला ह्यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा किचन किंग मसाला घालायचा आहे. तुम्ही चवीनुसार मीठ घालून घ्या. किचन किंग मसाल्यामुळे भाजीला चव छान येते. मसाला मीठ मिक्स करून घेतले. आपल्याला एकच वाफ ह्या भाजीला काढून घ्यायची आहे. अशी वाफ काढून घेतली की भाजीचा रस्सा छान होतो. एकच वाफ काढून घेतली, झाकण काढून पुन्हा मिक्स करून घेतलं. तेलावरती परतून घेतलेली मिरची आहे ती आपल्याला घालून भाजी आपल्याला 4 ते 5 मिनटं शिजवून घ्यायची. शिमला मिरची शिजायला जास्त वेळ लागत नाही. मी एक पेला पाणी अजून घालून भाजी 5 मिनटं शिजवून घेतली. आपली मिरची छान शिजली गेली. रश्श्यातली शिमला मिरचीची भाजी आपली तयार झाली. एक चमचा एवढा आपण बेसन घातले. बेसन घातल्यामुळे रश्श्याला दाटसरपणा येतो. रश्श्याची शिमला भाजी करताना भाजीचा रस्सा जास्त सैल ठेवू नका, म्हणजे भाजी खायला आणि चवीला छान लागेल. तुम्हाला आजच्या रेसिपी आवडल्या कमेंट करायला विसरू नका. रेसिपी आवडल्या असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.